रायगडावर मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 351 वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त आज 6 जून रोजी रायगडावर शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमले आहे. शिवभक्तांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण असून पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या शिवभक्तांनी लोककलांचे सादरीकरण आणि पोवाडे यामुळे रायगडावरील वातावरण शिवमय झालं असल्याचं पाहायला मिळत आहे. या सोहळ्यास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो शिवप्रेमी आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि नेतेगण उपस्थित झाले आहेत.
छत्रपती संभाजीनगरामध्ये मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. 350 वर्ष शिवराज्याभिषेक सोहळ्याला झालेली आहे आणि हा सोहळ्याचे आताही त्या क्षणाचे शहारे अंगावर येणारे या ठिकाणी सगळे आयोजन झालेलं आहे. या ठिकाणी 18 पगड जातीच्या सर्व समाजाला घेऊन छत्रपतीने जसं स्वराज्य स्थापन केलं त्याच पद्धतीने 18 पगड जातींना घेऊन या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक होतोय. मोठं पूजन होत आहे. पांडुरंग पाटलांनी पण या ठिकाणी मिरवणूक काढून सगळ्यांच्या घोड्यावरनं त्यांनी राज्याभिषेक साजरा करताय. असं या क्रांती चौकामध्ये विविध प्रकारचं स्वराज्याभिषेक सोहळ्याचं या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरीकरण होत आहे आणि मोठा आनंद आणि मोठा उत्साह जनतेमध्ये आहे. याचं आयोजन आपण सगळा गोदावरी, गंगा, सगळ्या पवित्र नद्यांचं पाणी आणि सगळं आणलेलं आहे. आणि दही आणि मंत्रोपचारात सगळ्या ब्राह्मणांच्या उपस्थितीत हा मंत्रोपचारामध्ये आता हा राज्याभिषेक सोहळा चालू होतो.
maharashtra TV24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.